गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने स्टार प्रवाह आणि झी मराठी या वाहिनीने त्यांच्या नव्या मालिकेचे प्रोमो जाहीर केले आहेत. झी मराठीवर लवकरच तारिणी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा प्रोमो देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला आहे. तर तारिणी या मालिकेसाठी झी मराठीवरील कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल सध्या प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. तारिणी या मालिकेसाठी झी मराठीची लाखात एक आमचा दादा ही मालिका कदाचित संपू शकते असा अंदाज प्रेक्षकांनी लावला आहे. तर शिवा या मालिकेची वेळ बदलून त्या जागी तारिणी ही मालिका दाखवली जाईल असंही प्रेक्षक म्हणत आहेत. झी मराठीवरील मालिका पाहता लाखात एक आमचा दादा ही मालिका TRPमध्ये सर्वात कमी आहे. या मालिकेला 1 पॉईंटचा देखील TRP नाही आहे. त्यामुळे या नव्या मालिकेसाठी लाखात एक आमचा दादा ही मालिका बंद केली जाऊ शकते. मात्र याबद्दल झी मराठीने कोणतीही माहिती दिलेली नाही. तर झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा असं तुम्हाला वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.